या यशाचा त्यांना सुद्धा सपोर्ट होईल असं आम्हाला वाटतं.
सर, शिंदेसोबत गेलेल्या आमदारांचा टांगापलटी झाला आहे. सदा सरवणकर असतील, यामिनी जाधव, शहाजी बापू पाटील यांचा पराभव झाला.
या निवडणुकीमध्ये दोन तीन जण पराभव झाला म्हणजे पराभव नाही. आम्ही चाळीस होतो, पंचावन्नवर गेलो. आम्ही वाढलोय, कमी झालो नाही. जे लोक इतर लोक होते, जे म्हणत होते गद्दाराला गाडा, त्यांना लोकांनी गाडले आणि ते आता वीसवर आलेले आहेत. हे आमच्या शिवसेना प्रमुखाच्या विचाराला धरून जे आम्ही चाललो होतो त्याचा हा परिणाम आहे.
तर मुख्यमंत्री कोण होणार हे आता गुजरात लॉबी ठरवेल आणि मुख्यमंत्र्याची शपथ देखील गुजरातमध्ये घ्यावी असं आता राऊत म्हणतात.
सर, खरं तर
आम्ही शपथ कुठं घ्यावी, गुजरातला घ्यावी का लंडनला घ्यावी, हे तुम्ही तुम्ही सांगण्याची गरज नाही. तुमची जी अक्कल आहे ना, ती अक्कल आता पुन्हा त्या उबाठांच्या नेत्याकडे पाजळा आणि शरद पवारच्या दरवाजासमोर थोडं पहारेकरीच्या भूमिकेत राहा.
सर, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यायला हवे.
सर, खरं तर ज्या ज्या वेळेला तुमचं सरकार आलं, महायुतीची स्थापना झाली, मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा होती, तर तुमचं देखील नाव एक प्रामुख्याने चर्चेत होतं मंत्रिमंडळासाठी. आता पुन्हा एकदा तुमचं सरकार येईल, आता तरी मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल?
<laughs> माझं काय अने अनेकांचं का नाव काय चर्चेत प गेल्या पाच वर्षात होतं. मला वाटतं या टायमाला शिंदेसाहेब त्याला न्याय देतील आणि निश्चित या मंत्रिमंडळामध्ये माझा समावेश होईल अशी मला अपेक्षा आहे.
सर, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यायला पाहिजे. तर यावर संजय राऊत बोलतात की महाराष्ट्राच्या हितासाठी सर्वांनीच एकत्र येणं गरजेचं आहे.
आता यांच्याजवळ कोणीही जाणार नाही. इतरांना नावं ठेवण्यामध्ये यांनी जे काही वेळ घालवला, इतराची किंमतच नाही असे ज्या आविर्भावात हे होते, सर्वात मोठा पराभव जर काही कारण असेल तर हा यांचा अहंकार यांना भोवलेला आहे. अहंकारामुळं हे यांची ही गत झालेली आहे. ज्यांच्याबरोबर युती करायला नको त्याच लोकांबरोबर आजही हे गळ्यात गळा घालून फिरतायत. एका गाडीमध्ये चार जण बसलेत, आता काही दिवसानंतर हातात हात घालून हे चार लोक चौपाटीवर तुम्हाला दिसतील.
सर, लोकसभेला महा महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं होतं, मात्र विधा अवघ्या काही मिनिटांत अक्षरशः महा महाविकास आघाडीची दुर्दशा झाली. कोण जबाबदार वाटतं त्यांच्या संपूर्ण पराभवाला?
यांना हे तोच अहंकार, यांना असं वाटत होतं की आम्ही जो निरेटिव्ह पसरवलाय, सरकार घटना बदलणार, बाबासाहेबांचं संविधान बदलणार, मुसलमानाला पाकिस्तानात पाठवणार, असा जो काही निरेटिव्ह सेट केला होता आणि त्याच्या अनुषंगाने जे काही मतं पडली होती, त्यांना वाटलं त्या मताचा ओघ तसाच विधानसभेला कायम राहील, म्हणून आता आपण प्रचार केलाय काय नाही केलाय काय, दलित मुस्लिम आपल्या दावणीला बांधलेले आहेत आणि आपला हा विजय नक्की होणार आहे, म्हणून एकशे साठ कोणी एकशे पासष्ट कोणी एकशे सत्तर हे जे काही बोलत होते ना, ह्या त्यांच्या जागा ह्या सारखं लोकांनी त्यांना दाखवलाय. आम्हाला तुम्ही एकदा फसवू शकता, वारंवार आम्ही फसले जाणार नाही, हे मतदारांनी या टायमाला विधानसभेत दाखवून दिलेलं आहे.
मातोश्रीच्या बाहेर शिवसेना शिंदे गटाकडूनच बॅनर लागलेली आहे. महाराष्ट्रात फतवा नाही तर फक्त भगवा चालतो.
त्यांना कळालं पाहिजे शिवसेना प्रमुखाचा भगवा आज स्वाभिमानाने आम्ही घेऊन डौलाने घेऊन फिरवतोय, मिरवतोय. हो, आमच्यासारख्याला आमदारांना पाडण्यासाठी पूर्ण ताकदपणाला लावण्यापेक्षा काँग्रेसची साथ जर सोडली असती, आज सत्तेमध्ये किती सन्मानाचं स्थान असतं हे आता त्यांना चिंतन मनन करताना समजेल की आपण खरंच चुकलो, आपण या शिवसेना भाजप बरोबरच राहिलो असतो तर कदाचित आज आपला पक्षही वाढला असता आणि आपल्याला मिळणारा सन्मानही वाढला असता.
सर, खरं तर या आणखी एक महत्त्वाचा, मुंबईत ज्या लढती झाल्या त्यातली दादर माहीम हा महत्त्वाचा मतदारसंघ होता. अमित ठाकरे आणि तुमचे मित्र सदा सरवणकर यांचा पराभव झालेला आहे आणि महेश सावंतांचा विजय झाला. कसं बघतात ह्याकडे? महेश तुमच्यासोबत वाढलेला शिवसैनिक होता एक.
एक आता हे याच्यामध्ये जे काही कारणं आहेत ना, ही कारणं आता आता शोधण्यामध्ये काही अर्थ नाही. मताची झालेली विभागणी यामुळे झालेला हा पराभव आहे. आणि जर थोडासा ॲडजस्टमेंट निवडणुकीपूर्वी झाली असती तर मला वाटतं अमित ठाकरेसुद्धा आणि सदा सरवणकरसुद्धा एक वेगवेगळ्या कॉम्प्रोमाइजच्या बेसवर यांची युती झाली असती तर हे निवडूनही आले असते.
सर, विरोधकांकडून अशी एक चर्चा केली जात आहे की वारंवार सत्ताधाऱ्यांकडून सांगितलं जात आहे लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली, लाडकी बहीण योजनेमुळे आम्हाला यश मिळालं, तर ज्या आधीच्या विकास कामं आहेत, योजना आहेत, त्यांच्यामुळे काहीच यश झालं नाही का? त्यांच्याकडे पाठ फिरवली गेली का?
असं नसतं.
म्हणजे फक्त पैशांमुळे जिंकले का?
अनेक योजना अनेक योजना असतात, अनेक योजनेचा थोडा थोडा जो पार्ट आहे हे सर्व मिळून हे यो एकंदरीत यश असतं. फक्त मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाच का नाही, वृद्धासाठी असलेल्या संकल्पना असतील, महिलांसाठी असतील, विद्यार्थ्यांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, कष्टकऱ्यांसाठी असतील, कामगारांसाठी असतील, या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत जेव्हा आल्या त्यामुळं हा झालेला परिणाम आहे. मग प्रत्येक क्षेत्रातला माणूस हा म्हणायला लागला की आम्हाला सरकारने दिलंय आणि जेव्हा सरकार देणार होतं आहे तर आपण त्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे, हे त्याचा अर्थ आहे.
सर, लोकांचा विरोध असतानाही बहुमत कसं आलं? दाल में कुछ काला है, चमत्कारामागे कोण आहे याचा शोध घ्यावा लागेल, नाना पटोले म्हणतात.
तर चमत्कारासाठी शोध घेण्यासाठी आपण संजय राऊत आणि तुम्ही दोघं जण बंगालला जा, तिथं जादूगारांची जास्त टीम आहे, ते तुम्हाला नक्कीच याच्यातून दाखवतील की काय चमत्कार झाला आहे.
सर, आपल्याला जरी मोठ्या प्रमाणात जागा मिळाल्या असल्या, अ, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, तरी भाजपला बहुमत असो, स्वबळ बहुमतासाठी केवळ तेरा जागांची आवश्यकता आहे. काय वाटतं की महायुती सरकारला अ, अपेक्षित किंवा अ, सन्मानजनक आपल्याला मंत्रिपद किंवा सत्तेत वाटा मिळेल?
निश्चित महायुतीला सर्वांना सामावून घेतल्या जातील, जे जे पक्ष आहेत त्यांना, आणि सर्वांना सन्मान दिला जाईल. कोणी मोठं नाही, कोणी छोटं नाही, आम्ही सगळे सख्खे भाऊ म्हणून या ठिकाणी आहोत. आणि काय तडजोडी करायचे किंवा काय वा एकमेकाला घ्यायचं द्यायचं हे वरिष्ठ नेते ठरवतील.
सर, असीम सरोदे हे कोर्टात जाणार आहे तर निवडणुकी निकालाला आव्हान देणार, मतदान करण्याचा मतदानाचा अधिकार आहे.
अरे आयुष्यामध्ये सगळ्या केसेस हारलेला माणूस कोर्टात जाऊन काय जिंकणार आहे? हे आता हे नवीन भूत तयार झालेलं आहे.
उबाठा गटाकडे आता माणसं जे आहेत ना, ही अशीच ही अशीच जमा झाल्यामुळे त्या पक्षाची हानी झालेली आणि त्यांचा पक्ष वा न वाढण्याचं कारण हे असे नवनवखे जे आहेत ना सो कॉल्ड नेते, त्याच्यामुळे पक्षाची वाताहत झाली.
Thank you sir.
चल
Sir, एक हिंदीत करायचं मला.
रे, नाश्ता करणार.
तर फेक नरेटिव्हमुळे विरोधकांचा पराभव झालेला आहे आणि मंत्रिमंडळात माझा समावेश होईल अशी आशा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मला न्याय देतील असा विश्वास संजय शिरसाट यांनी व्यक्त केला आहे.